नौपाडा गोखले रोडवरील अर्जुन टॉवर या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील अंदाजे 2700 स्क्वेअर फूटच्या रोड क्लिप एक्सेल लॅबोरेटरीला आग लागल्याची घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास समोर आली आहे. आग लागलेल्या रेडक्लिफ एक्सेल लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. तसंच लागलेली आग सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर नियंत्रणात आणण्यात यश आलं असून सुदैवानं यामध्ये कोणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली आहे. नौपाड्यातील तळ अधिक 7 मजली असलेल्या अर्जुन टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावरून धूर येत होता. हा धूर हळूहळू वाढून मोठ्या प्रमाणात येऊ लागला. याच दरम्यान आगीनंही भीषण रूप धारण केलं. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन यांनी धाव घेतली. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर डॉक्टर स्वरूप कुलकर्णी यांच्या मालकीची अंदाजे 2700 स्क्वेअर फूटच्या रेडक्लिफ एक्सेल लॅबोरेटरी असून तिला आग लागली. तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यास प्रयत्न सुरू करण्यात आले. याच दरम्यान पोलीस आणि आपत्ती प्रतिसाद दलानंही धाव घेतली. जवळपास अडीच तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. मात्र या आगीत लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं असून अत्यंत नुकसान झाले. यावेळी 3 फायर वाहनांसह एक जम्बो वॉटर टँकर, 2 वॉटर टँकर आणि एक रेस्क्यू वाहन पाचारण करण्यात आलं. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप समजू शकली नसून ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज अग्निशमन दलाकडून वर्तवण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली आहे. ठाणे शहरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे वंदना बस स्थानक आणि महापालिका मुख्यालयासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. या साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली तर सामान्य जनतेच्या दैनंदिन कामकाजात अडथळे निर्माण झाले. शहरात रात्रीच्या वेळेस आलेल्या वादळामुळे अनेक ठिकाणं झाडं पडली. यामुळे काही ठिकाणी रस्ते अडवले गेले तर वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला. महापालिका आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून झाडं हटवण्याचं काम सुरू केले. महापालिका प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करत पाणी साचलेली ठिकाणं साफ करण्याचं काम हाती घेतलं. पावसाळ्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केले. या परिस्थितीमुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांनी प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आले.
गावंडबाग येथील फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वाऱ्यामुळे पत्रे उडून मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत 2 जण किरकोळ आणि 5 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना त्वरित बेथनी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार खेळाडू फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वादळामुळे पत्रे उडाले. यामुळे अनेक खेळाडूंना गंभीर जखमी होण्याच्या घटना घडली. स्थानिक लोकांनी त्वरित मदत कार्य सुरू करून जखमींना उपचारासाठी बेथनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या दुर्घटनेची माहिती मिळताच आमदार प्रताप सरनाईक त्वरित हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी जखमींची विचारपूस करून त्यांना आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन दिले. हॉस्पिटल प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार जखमींची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असून अपघातांच्या कारणांची चौकशीही सुरू केली आहे.
गावंडबागला एक फुटबॉल टर्फ आहे. त्या ठिकाणी ही मुलं नेहमीप्रमाणे सराव करत होती. मॅचेस फुटबॉलच्या त्या दरवेळेस दररोज खेळत असतात. तर बाजूला रौनक पार्क फेज 2चं एक इमारत आहे. त्या इमारतीच्या वरती जी पाण्याच्या टाकीला लागून एक पत्र्याची शेड होती, ती वादळी वाऱ्यामुळे उडून त्या ग्राउंडवर आली आणि मुलांवर आदळली आणि प्रामुख्यानं 7 मुलं जखमी झाले. 4 मुलं साधारणतः थोड्याफार प्रमाणात त्यांना मार लागलेला आहे, पण 3 अत्यवस्थ आहे. तर त्यांना पूर्णतः मदत सहकार्य करावं अशी विनंती मी हॉस्पिटलच्या प्रशासनाला केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ही घटना टाकलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हॉस्पिटल प्रशासनाला सूचना द्यायला सांगितली की ज्या मुलांच्या पालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. जेवढे मोठ्यात मोठे सर्जन काही जर ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर त्यांनी मागून घ्यावे आणि ह्या ठिकाणी सगळी व्यवस्था करावी. त्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. शासनाच्या वतीने आणि ह्या भागातील नगरसेविका परिषद सरनाईक व आमदार म्हणून सर्वतोपरी पालकांच्या बरोबर आहोत आणि जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सगळं सहकार्य या विद्यार्थ्यांना आणि प्रामुख्याने या खेळाडूंना आणि त्यांच्या पालकांना करण्याची भूमिका आमची राहील.
सर, अनेक ठिकाणी पावसामुळे झाडं कोसळली.
बहुचर्चित ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या पुनर्निर्माण आराखड्यास आणि अंदाजपत्रकास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. 560 कोटी रुपयांचं हे अंदाजपत्रक असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे रुग्णालय बांधण्यात येणार आहे. रुग्णालयाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी 3278 खाटांची व्यवस्था होणार आहे. तसंच मनोरुग्णांच्या नातेवाईकांना वसतिगृह, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी निवासी व्यवस्था अशा विविध 28 ते 30 इमारती बांधल्या जाणार आहेत. सध्या या रुग्णालयाचं बांधकाम जीर्ण झाले. सुमारे 125 वर्ष जुनं रुग्णालय असून सध्या या रुग्णालयात 1850 खाटांची व्यवस्था आहे.
ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय 1901मध्ये सुरू करण्यात आले. मुंबई, ठाणे, नाशिक आणि रायगड जिल्ह्यातील विविध भागातून मनोरुग्णांना घेऊन त्यांचे नातेवाईक ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात येत असतात. तसंच परराज्यातून अनेक रुग्ण रेल्वेगाडी किंवा इतर मार्गानं वाट चुकून येतात. हे रुग्ण रेल्वे स्थानक परिसरात आढळून आल्यानंतर त्यांना देखील रुग्णालयात आणलं जातं. त्यामुळे राज्यातील इतर 3 प्रादेशिक मनोरुग्णालयांपेक्षा ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचार दाखल रुग्णांचं प्रमाणही खूप आहे. सुमारे 50 एकरमध्ये पसरलेल्या रुग्णालयाच्या काही भागात अतिक्रमण झालं आहे. रुग्णालयाच्या इमारती धोकादायक आणि जीर्ण झाल्यात. त्यामुळे रुग्ण, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झालाय. या रुग्णालयाच्या जागेत नवे ठाणे रेल्वे स्थानक उभारलं जाणार आहे. तसंच 28 ते 30 एकर जागेत मनोरुग्णालयाचं पुनर्निर्माण करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. विविध कारणं पुढे करून सातत्यानं मुंब्रा कोसावासियांना पाण्यापासून वंचित ठेवलं जात आहे. या सापत्न वागणुकीच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ता मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात आज मुंब्रावासीय रस्त्यावर उतरले. दारुल फलाह मस्जिदीपासून फायर ब्रिगेड येथील पाणीपुरवठा कार्यालयावर तिरडी मोर्चा नेमून नियमित पाणीपुरवठा करावा अशी त्यांनी मागणी केली. तसंच कार्यालयाचं दार उघडत नसल्यानं प्रवेशद्वारासमोरच मडकी फोडत नागरिकांनी ठिय्या धरला. यावेळी माजी विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण हे देखील उपस्थित होते. दरम्यान येत्या मंगळवारपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास बुधवारी ठाणे महानगरपालिकेवर धडक मोर्चा नेण्याचा इशारा मर्जिया पठाण यांनी यावेळी दिला. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्यानं 10% पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र मुंब्रा कोसा परिसरात गेले 4 दिवस पाणीपुरवठाच होत नाही. त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागतात. याविरोधात शानू पठाण यांनी आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलनही केलं होतं. या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र पाण्याचा पुरवठा सुरळीत झाला नाही. त्याच्या निषेधार्थ हा तिरडी मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी खांद्यावर तिरडी घेऊन प्रशासनाचा निषेध केला. या मोर्चात महिला, पुरुष असे सुमारे 2000 नागरिक सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी पाणीपुरवठा कार्यालयावर धडक दिल्यानंतर कार्यालय बंद असल्याचं दिसल्यानं संतप्त झालेल्या मोर्चेकऱ्यांनी कार्यालयाच्या दारातच मडकी फोडली. तसंच गेटवर चढून आत प्रवेश करण्याचाही प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवलं. ठाणे शहरात 10% पाणी कपात करण्यात आली असली तरी 90% पाणीपुरवठा केला जात नसल्याचं मर्जिया पठाण यांनी सांगितलं. गेल्या 15 दिवसांपासून पाणीच सोडण्यात येणार नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. मुंब्रा कोसा भागातील नागरिकांना गेल्या काही दिवसात टँकरवर लाखो रुपये खर्च करून पाणी विकत घ्यावं लागत आहे. पालिका अधिकारी स्वतःच्या आर्थिक लाभासाठी पाण्याचा पुरवठा अनियमित करत आहेत. त्यामुळे येत्या मंगळवारपर्यंत पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यास बुधवारी ठाणे महापालिका मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराच मर्जिया पठाण यांनी यावेळी दिलाय.
सांगतोय महिन्यात तुम्ही 4 वेळी लोकांना सांगतोय प्रेशर कमी आहे, प्रेशर कमी आहे. अरे प्रेशर कमी आहे तर तुम्ही काय करत आहे, है ना? महिन्यात 4 वेळी तुमचा प्रेशर लो होतोय आणि तुम्ही लोकांना 15 वर्षापासून तुम्ही लोकांना असंच वेडा बनवतात, तर तुमची जबाबदारी काय आहे? मी तुम्हाला एक फॅक्च्युअल पॉईंटची गोष्टी सांगते. तिथे जे <clears throat> बायपासवरून जे 300ची लाईन आलेली आहे, 300 डायमीटरची जी लाईन आहे ज्याच्यात मुंब्रा कौसाला पाणी भेटते, त्या लाईन 20-25 वर्षी जुनी आहे ती लाईन, ठीक आहे, 20-25 वर्षी जुनी लाईन आहे. आता 3-4 वर्ष अगोदरच TMC मध्ये टेंडर निघाला होता रिमॉडेलिंगचा, मुंब्रा दिवा पाणी लाईनची रिमॉडेलिंगचा टेंडर आलेला होता, बजेट पास झालेला होता. सुरुवातीला 170 कोटी, सुरुवातीला 170 कोटीचा बजेट पास झाला होता. त्याच्यानंतर अजून त्या बजेटला वाढ झाली आणि 220 कोटीचा बजेट दिला गेला. पण त्याच्यात तुम्ही किती पैसे मुंब्रामध्ये खर्च केलेला आहे, हा किती काम केलेलं आहे तुम्ही, त्या म्हणजे किती कोटीचं काम तुम्ही मुंब्रामध्ये केलं आहे, जरा मला याची गोष्टी याची मला जरा हे पाहिजे, रिपोर्ट पाहिजे. आणि तुम्ही केलं आहे तर इम्प्लिमेंट कुठे आहे आणि इम्प्रूव्हमेंट कुठे आहे? कारण की आता पहिल्यांदा असा झालाय की 15-20 दिवस स्ट्रेट पाणी नाही आहे. या जे आम्ही पुतळ्याचे जे हे केलं ना, मुर्दा बनवलं ना, अशी आपली TMC मुर्दा झालेली आहे, महापालिका मुर्दा झाली आहे, लाचार झाली आहे. कारण त्यांच्या मनात काय आहेच नाही, त्यांच्या जमीर मरलाय असं वाटतंय.